हे shenane sarvlel angan काही वर्षांनी आपल्याला दिसणार नाही, म्हणून म्हटलं या मोबाईलच्या कॅमेरामध्ये कैद करून ठेवावं. आम्ही जेव्हा गावी सगळे जमलेलो लग्नासाठी ना, तेव्हा खूप धमाल मस्ती केली आणि खूप एन्जॉय केलं. सगळे मेन म्हणजे सगळं कुटुंब, सगळ्या बहिणी, आमच्या सगळ्यांचे मिस्टर, आमची मुलं, सगळे लोकं एकत्र होते लग्नाच्या निमित्ताने आणि त्या निमित्ताने आम्ही बरीच धमाल केली. तर त्या सगळ्या चांगल्या आठवणी आहेत ना, त्या मला साठवायच्या होत्या या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवते. काही निवडक गोष्टी या व्हिडिओमध्ये मी टाकल्या आहेत आणि एकदम छोटासाच व्हिडिओ, अगदी पाच सहा मिनटाचा व्हिडिओ आहे. तर इथे माझी बहीण shenane सारवते अंगण पाठीमागचं. मला वाटतं आपल्या पुढची पिढी आहे ना, तर त्यांना ह्या गोष्टी दिसणार नाहीत किंवा त्यांना त्या करता येणार नाहीत. आपली शेवटची पिढी आहे की आपण ह्या गोष्टी बघतोय आणि करतोय. कारण आज जशा घरात लाद्या घातल्या आहेत ना त्या प्रत्येकाने, तसं मला वाटतं थोड्या दिवसांनी अंगणात पण सगळ्यांच्या लाद्या होतील आणि मग हे shenane सारवणं वगैरे काही कोणाला येणार नाही. आणि आता मुळात गावाला लोकं गुरंही पाळत नाही. देवाच्या कृपेने आमच्या अजून गोठ्यात गुरं आहेत, म्हणजे माझ्या आईवडिलांनी अजून गुरं ठेवली आहेत, सगळी गुरं काढली नाहीत आणि बऱ्यापैकी गुरं आहेत आमच्याकडे, गाई आहेत, बैल आहेत, सगळं काही आहे. आणि आम्हा सगळ्या बहिणींना नाही सगळी कामं करता येतात. म्हणजे आम्ही जरी मुंबईला राहिलो ना तरी गावाला जाऊन आम्ही ह्या सगळ्या गोष्टी करू शकतो. इथे पहिलं मी घेतलेलं करायला, मग ही बहीण बोलली नाही मी करते दे म्हणून, आणि मी तिला पाणी घालत होती शेण सारवायला आणि ती सारवत होती. तर ह्या गोष्टी आहेत ना, म्हटलं आपल्या जी पुढची पिढी आहे ना त्यांना समजेल की कसं शेण सारवायचं वगैरे असतं, म्हणून म्हटलं चला हाही एक व्हिडिओ इथे मी अटॅच करते शेण सारवण्याचा. आणि माझ्या सगळ्या बहिणींना म्हणजे आम्हाला सगळ्यांना गावची सगळी कामं करायला येतात. जरी आम्ही मुंबईला आता राहत असलो ना तरी आमचं बालपण आमचं खेड्यात गेलं आहे, गावात गेलं आहे, त्याच्यामुळे आम्हाला गावातली सगळी कामं करता येतात. आणि आम्ही जेव्हा सुट्टीला जा गावाला जातो तेव्हा ह्या गोष्टी आनंदाने करतो आणि ते करायला मजाही येते. आता आमच्याकडे ना फक्त पाठीमागच्या अंगणात आणि पुढच्या अंगणात दोन्हीच ठिकाणी फक्त सारवायचं आहे, बाकी पूर्ण घरात आमच्या लादी आहे. पुढच्या खळ्यामध्ये जिकडे सारवायचं आहे ना तिथे बऱ्यापैकी पप्पा वगैरे कधी असतात सारवतात, कारण आता माझ्या आईला बरं नसतं बऱ्यापैकी, आता ती आजारीच आहे, त्यामुळे तिला काही नाही जमत तेवढं, पण पप्पा करतात सगळ्या गोष्टी या. आणि आम्ही सगळे लोकं एकत्र होतो ना तर फार मजा आली. अशा जेवणाच्या पंक्ती वगैरे एकत्र सगळ्यांना जेवायला बसताना बघून आपण बनवतो आहे, बाहेर जेवणाच्या पंक्ती आपण वाढतायत, गावातली सगळी मुलं मदत करायला यायची लग्नाच्या वेळेला, मांडव घालायला किंवा मग घराला आम्ही कलर केला तेव्हा. आता हे जे आहे ना, आम्ही रात्री मला वाटतं साडे अकरा नंतर बाहेरच्या पाठीमागच्या अंगणामध्ये हे आम्ही डान्सची प्रॅक्टिस करत होतो, जे की आम्ही भावाच्या लग्नात डान्स केलेला ना, तर ते इतकं हसून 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 डान्स केला, म्हणजे आम्ही अगदी दोन दिवसात केलं ते, एकदम छोटंसं दोन तीन मिनटाचंच आहे तो डान्स, दोन तीन दिवसात त्याची प्रॅक्टिस केली, पण फार धम्माल, फार मजा आली. आणि जे होते ना सगळे लोक बघायला तिथे पुढे बरीच माणसं बसलेली, व्हिडिओमध्ये तेवढी दिसली नाही की आमचा डान्स बघायला पुढे किती प्रॅक्टिस बघायला माणसं बसलेली ते. फार मजा आली. आणि हे लोक माझे सगळे, आम्ही हे सगळे घरातलेच आमची माणसं आहेत, बँजो वाजवत आहेत टेरेसवरती. मुलांना फार मजा आली ॲक्च्युली या सगळ्या गोष्टींमध्ये, कारण ती एकत्र होती, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करत होती. हर्ष माझा जाम खुश होता, त्याने पहिल्यांदा असं काहीतरी हे वाजवलं आहे. आता ह्या सगळ्या आठवणी ना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून यूट्यूबवर टाकायचा माझा एक स्वार्थ आहे, तो म्हणजे की मी हे सगळ्या गोष्टी होत होत्या ना, आम्ही सगळे आनंदी होतो, खुश होतो आणि या खूप छान अशा गोड आठवणी आहेत आणि त्या सगळ्या मला साठवायच्या आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून. म्हणजे जेव्हा अजून एक पाच दहा वर्षांनी आम्ही हा व्हिडिओ बघू किंवा मग आता माझ्या भावाची मुलं जेव्हा होतील तेव्हा ती बघतील, तेव्हा म्हणतील अरे वा, आईवडिलांच्या लग्नाला तर किती मजा आली, आत्यांनी किती मजा केली. तर असं सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवून ना ह्या सगळ्या मी आठवणी साठवते या व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणून मुद्दाम हा व्हिडिओ मी छोटा केला आहे. लग्नाचे तांदूळ निवडायला सगळे लोकं गावातली आलेली, मग त्या दिवशी आम्ही बांगड्या भरायला असतात त्या ताई, त्यांना बोलवलेलं, गावातल्या सगळ्या लोकांना बांगड्या भरलेल्या. भावजीने आमच्या खूप मेहनत घेऊन सगळं डेकोरेशन केलेलं, असं मुंबईवरून मोठमोठ्या बॅगा भरून सगळं सामान आणलेलं, ते बहिणीने माझ्या पिंकीने सगळं बाहेर काढून नंतर मग त्याने ते छान असं डेकोरेशन केलेलं पूर्ण घराला, अगदी बाहेर रस्त्यापर्यंत लायटिंग वगैरे केलेली. आणि माझं गावी गेल्यानंतर महत्त्वाचं काम होतं ते म्हणजे दोन वेळचं जेवण बनवायचं, म्हणजे सकाळी उठली की जेवण बनव, संध्याकाळी उठली की जेवण बनव. आणि आमच्याकडे गॅसवरही जेवण बनवलं जातं आणि चुला चुलीवरही जेवण बनवलं जातं, त्यामुळे माझा पूर्ण वेळ जेवणात जायचा. तर अशा या छान छान आणि मस्त गोड आठवणी या व्हिडिओच्या माध्यमातून मी सेव्ह केल्या आहेत आणि तुमच्या सगळ्यांबरोबर शेअरही केल्या आहेत. तुम्हाला कशा वाटतात मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईबही करा. तर आता लग्नाचे सगळे व्हिडिओ संपले आहेत, आता मी डेली व्लॉग माझ्या चॅनलवर पोस्ट करेन उद्यापासून आणि कन्सिस्टन्सी मेंटेन करण्याचा प्रयत्न करेन. जसं की मी रोज शॉर्ट व्हिडिओ टाकते, तर आता मोठे व्हिडिओही बनवण्याचा प्रयत्न करेन. तुम्हाला जर अशा गोष्टींमध्ये इंटरेस्ट असेल व्लॉगिंगचे व्हिडिओ बघण्यामध्ये तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय, परत एकदा भेटेन अशाच एका नवीन व्हिडिओसह. काळजी घ्या.